A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कोण काय बोलतं याला मी फार महत्व देत नाही, पण ज्या पद्धतीने हंबरडा मोर्चा काढला उद्धवजींनी, त्याऐवजी हंबरडा मोर्चाच्या ऐवजी स्वतःवर आसूड काढले असते तर बरं झालं असतं. त्यांनी स्वतःवरच आसूड करण्याचा मोर्चा करावा याचं कारण कोकणामध्ये दोनदा चक्रीवादळ झालं, काहीही मदत करू शकले नाही, अर्धी कर्जमाफी आम्हीच केली. कोरोनाच्या काळात नागरिकांना एक रुपयाची मदत करू शकले नाहीत, त्यावेळेला मदत आमच्याच सरकारने केली. आता आम्ही त्याच्याबद्दल लोकांबद्दल सहानुभूतीपूर्वक आहोत. एक रुपये आणि दोन रुपयाचे चेक उद्धवजी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना त्यांनी दिले आहेत आणि त्यामुळे मी केलेल्या पापाबद्दल, माझ्या सरकारच्या पापाबद्दल मी स्वतःवरच आसूड उडवेन हाच त्यांनी मोर्चा केला पाहिजे, तर पापक्षालन होईल. आणि राहता राहिला विषय मुंबई निवडणुकीचा, मुंबईचा ब्रँड हा मुंबईकर आहेत, मुंबईकरच आमचे दैवत आहेत, मुंबईकरांच्या सेवेसाठीच भाजप आणि महायुती आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बँड बाजा आम्हीच वाजवू आणि गुलाल सुद्धा आम्हीच उधळवू, या ठिकाणी मला स्पष्ट करायचं. त्यांच्या भावना ते आम्ही समजू शकतो, त्यांच्या भावनाशी, धार्मिक विचारांशी आम्ही सहमत आहोत आणि जैन समाजाला न्याय मिळवून देण्याचीच भूमिका महायुतीची आणि भाजपची आहे. यापेक्षा जास्त मला काही विधान करायचं नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.